602 कोटी रुपयांचा निधी मंजूर. 10 लाख प्रत्यक्ष तर 30 लाख अप्रत्यक्ष रोजगार निर्मितीची अपेक्षा. 12 प्रकल्पांमध्ये महाराष्ट्रातल्या दिघी बंदर प्रकल्पाचा समावेश. 5469 कोटी रुपये निधी मंजूर. 1 लाखांपेक्षा अधिक रोजगार निर्मितीची शक्यता. प्रधानमंत्री जनधन योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीची दशकपूर्ती. ही योजना महिला, तरुण आणि उपेक्षित समुदायांसह कोट्यवधी लोकांना सन्मान देणारी. पंतप्रधानांनी केलं अभिनंदन. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना अस्वस्थ आणि भयभीत करणाऱ्या असल्याचं सांगत समाजानं प्रामाणिकपणे आत्मचिंतन करण्याची गरज राष्ट्रपतींकडून व्यक्त. छत्रपतींच्या पुतळ्याच्या हानीच्या निषेधार्थ मविआचं येत्या 1 सप्टेंबरला मुंबईत सरकारविरोधात आंदोलन. पुतळ्याच्या हानी प्रकरणी योग्य ती सर्व कारवाई सुरू झाली असून या दुर्दैवी घटनेचं राजकारण महाराष्ट्राला शोभणारं नाही, Devendra Fadnavis. छत्रपतींच्या पुतळ्याच्या घटनेसंदर्भात महाराष्ट्राची क्षमा मागत दोषींवर योग्य ती कारवाई करण्याचं Ajit Pawar यांचं आश्वासन. पश्चिम बंगालमध्ये भाजपानं पुकारलेल्या बंदला संमिश्र प्रतिसाद. महिलांवर अत्याचार करणाऱ्यांना कठोर शासन करणारं विधेयक 10 दिवसात आणण्याची ममता बॅनर्जी यांची घोषणा. पुढच्या 25 वर्षांसाठी वित्तीय क्षेत्रातले प्राधान्यक्रम निश्चित करत डिजिटल वित्तीय समावेशन आणि फिनटेक नियमनावर भर देण्याचं शक्तिकांत दास यांचं आवाहन. आणि पॅरिसमध्ये आज रात्री पॅरालिम्पिक स्पर्धेचा शुभारंभ. भारताचे 84 दिव्यांग खेळाडू होणार 12 विविध स्पर्धांमध्ये सहभागी.